स्टारमध्ये आपलं सरचे स्वागत आहे. काल वैजापूर अ, शहर आणि ग्रामीणमध्ये जे जनावर कत्तलखान्याला चालले होते ते पकडून अ, या गोरक्षकांनी त्यांचं रक्षण केलंय. थोडक्यात जाणून घेऊया आपण त्यांची प्रतिक्रिया. अजय पाटील साळुंखे.
जय गोमाता, जय शिवराय. या ठिकाणी जे गोरक्षक आहे त्या सर्व गोरक्षक मिळून या ठिकाणी जे काल मोठी या ठिकाणी वैजापूरमध्ये जांभरगाव आणि गायगाव शहरामध्ये त्या ठिकाणी त्या कसाई त्या ठिकाणी ते ढोरं या ठिकाणी सर्व गोवंश जातीचे जनावर एकत्रित करत असतात आणि त्यानंतर या ठिकाणी ते वैजापूर शहरामध्ये आणि विविध ठिकाणी या ठिकाणी कतलीसाठी जात असतात. तर गोरक्षकांनी या ठिकाणी मोठी कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. म्हणतात ना, पापाचा घडा जेव्हा भरतो तेव्हा तेव्हा या ठिकाणी तो अन्याय आणि अत्याचार था थांबतो, परंतु निमित्ताचा धनी केला असे प्राणी हे सर्व गोरक्षक या ठिकाणी निमित्त झाले आणि त्या पापाचा घडा कसायचा भरला आणि त्यांना या ठिकाणी रेड पाडून या ठिकाणी पोलीस गुन्हा दाखल या ठिकाणी रात्रीच केलेला आहे. आणि या ठिका या गोशाळेमध्ये गायगावच्या या गोशाळेमध्ये या ठिकाणी सर्व जनावर दाखल करण्यात आलेले. आता एकच या ठिकाणी सांगणं आहे की आता खऱ्या अर्थानं धर्मरक्षक या ठिकाणी जागे झालेले, त्यांना यश यायला प्राप्त झालेले, म्हणजे ईश्वराच्याच आता मनात आहे का गो धर हिंदू धर्मामध्ये गो गाय ही पवित्र मानल्या जाते. आपल्या पूर्वीच्या ऋषीमुनींनी देखील या ठिकाणी गाईला गोमाता म्हटलेलं आहे आणि त्या गोमातेची कत्तल होत असेल तर आता कुठलाही या ठिकाणी गोरक्षक या ठिकाणी थांबणार नाही, धर्माभिमानी थांबणार नाही. पण या सर्व धर्माभिमानी तरुणांचं या ठिकाणी कौतुक करावं तितकं थोडं आहे. आणि असेच या ठिकाणी संघटित आता हजारो या ठिकाणी तरुण संघटित रात्री होते, पुढे या ठिकाणी लाखोने तरुण तरुण या ठिकाणी संघटित होतील आणि या दुर् दुष्ट दुर्जनांचा या ठिकाणी नाश केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि या ठिकाणी विशेष सहकार्य म्हणजे पोलीस बांधव, ज्या जसे आम्ही या ठिकाणी या या आम्ही जसे छत्रपती शिवरायांचे मावळे तसेच ते देखील खाक्यावर्दीतील या ठिकाणी शिवरायांचे मावळे आणि ते असल्यामुळे त्यांनी देखील मदत केली. तात्काळ एकशे बारावर या ठिकाणी फोन केल्याच्या नंतर काही मिनिटांमध्ये त्या ठिकाणी हजर झाले, नाहीतर अन्यथा मोठा अनर्थ या ठिकाणी झाला असता. कारण गोर गो तस्कर जे दुर्जन आहे ते देखील हत्यारे घेऊन आलेले होते आणि त्याच्यामुळे गोरक्षकावर हमला झाला असता. परंतु ही मोठी दुर्घटना जी टळली असेल ती म्हणजे या ठिकाणी हे खाक्या वर्दीतील पोलीस बांधवांमुळे. एवढं त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय, धन्यवाद. जय.
वैजापुरात ते कसे लोक गाई कापू राहिले, त्यांचा धंदा आहे. मग आमची बी गोमाता आहे ना, मग जसं ते काटू राहिले तर आपलं बी डोकं खराब होईल ना, आपली गाय आहे तर तुम्ही काटून आम्ही पकडत ना. पहिल्या वेळेस तर आधी आमदार लोकांनी यांनी तर डायरेक्ट हे बंद करायला पाहिजे, कारण ते कतली करू राहिले, आपली गाय आहे ना, आपली बाई आईच आहे ती. मग म्हणजे त्यांचं नुकसान आणि आपण जे कापू राहिले आपल्याला काय नाही का, आपल्याला तकलीफ होऊ राहिली होऊ राहिली ना, ती काटू राहिली ते रपारप.
हो.
तर जसं त्यांना वाटतं की यांचं नुकसान झालं, कसायला नुकसान झालं एवढं, मग आपले तर धडाधड आपण तर आई मानतो सगळे पूर्ण हिंदू लोक, मग आपल्याला नाही तकलीफ होऊ राहिली की जसं पूर्ण कटिंग बंद व्हायला पाहिजे ग- गाव वैजापूरच्या कत्तलखाने.
हा, बरोबर. आणि नाही जर कटिंग लवकर बंद केली तर पूर्ण जेवढे कत्तलखाने त्याच्यात आम्ही एक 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 दिवस जसा काल छापा मारला तसाच
तर लवकरच एक आंदोलन करू
पोलीस बांधवाला सोबत घेऊन.
उद्या चालून पोलीस बांधवांच्या साथीने आम्ही तो छापा मारू आणि तुम्हाला उकडून फेकू.
आणि वैजापूरचे पूर्ण हिंदू पोर सोबत घेऊन हे कत्तलखाने बंद करू.
ध्यानात ठेवा. हा, ताले ठोकून ठेवा आता. चलो.
सरचे स्वागत आहे. काल वैजापूर तालुक्यात गायगाव येथे ज्या गोरक्षकांनी जे कत्तलखान्याला जनावर चालले होते त्यांच्या पकडून इथं या गोशाळेमध्ये दिलेले आहेत. तर जाणून घेऊया आपण थोडक्यात प्रतिक्रिया अजय पाटील साळुंखे यांची थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया.
जय गोमाता. या ठिकाणी काल या ठिकाणी जे आमचे आकाश भाऊ आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी जांबरगाव आणि गायगाव या परिसरामध्ये नाही बरं कट करा बस.
हा, तर कालची जी काही मोहीम राबवण्यात आलेली आहे, खरं तर जे पण गौरक्षकांनी हे कार्य केलेले आहे, तर त्यांनी बऱ्याच दिवसापासून वैजापूर शहर व तसेच ग्रामीण भागातील जेवढे पण गौरक्षक आहे ते खूप दिवसापासून डोळ्यात तेल घालून त्या ठिकाणी बघत होते की सगळ्यांना माहित होतं की आपल्या शहरात भयानक गौमातेची कत्तल होऊ राहिली. आज पण होऊ राहिली. असं नाही का इथं छापा टाकला आणि गौमातेची कत्तल कुठेतरी थांबते, तर नाही. आपल्या हिंदुत्वाच्या नावाला कलंक त्या ठिकाणी वैजापूर शहराला जागोजागी आहे, गल्ली गल्लीना गौमातेचं त्या ठिकाणी कत्तल होतीये. आणि पाहायला गेलं तर वैजापूरचं ते ज्या ठिकाणी राजकारण बी झालं ते हिंदुत्ववादी राजकारण झालं होतं. आणि खरं सांगायला गेलं पाहिजे, जे पण साधू संत महंत आहे आणि फक्त गौरक्षक आहे, हे फक्त गौरक्षकाचं काम नसून जे पण हिंदुत्ववादी नेते त्यांना एक आम्ही गौरक्षकाच्या वतीने विनंती करू राहिलो का बाबा हो, जे गौरक्षक रात्री बेरात्री धडपड करत्या या गौमातेला वाचवण्यासाठी त्या ठिकाणी ते आपलं जीवाचं रान करत्या, त्यांच्या माग पाठीमाग उभं राहणं तुमचं त्या ठिकाणी आद्य कर्तव्य आहे.
हा मी बोलतोय. अरे आज चालते ना थोडं बैठा.
कारण तुम्ही ज्या धर्माच्या त्या ठिकाणी प्रचार प्रसार करता त्या धर्मरक्षणासाठी आणि त्याच गौमातेच्या रक्षणासाठी हे जे मुलं आहे ते रात्री बेरात्री काम करत्या. आणि जे कार्य रात्री केलं त्याचं मी अभिनंदन तर करीनच, परंतु जे कसं ना गाय विकणारे शेतकरी त्यांना पण मी सांगू इच्छितो की आपण जर त्या गौमातेचं त्या ठिकाणी दूध पिऊ राहिलो, आपण जर आपल्या आईचं दूध पितो तर त्यांना मरेपर्यंत सांभाळतो. तसंच ती एक आपली माता आहे, तिचं पण आपण दूध पिलं राहतो, तिचे आपल्या रूपकार आहे. आपण ती न विकता खुट्यावर मेली तरी त्या ठिकाणी आपल्याला तेवढा आशीर्वाद भेटन. दोन पाच रुपयासाठी त्या ठिकाणी विकू नका किंवा तुमच्याकडून सांभाळल्या जात नसन तर आमच्यासारखे गौरक्षक आहे आणि त्या ठिकाणी खूप साऱ्या गोशाळा आपल्याला, जसे की आता गायगावला गोशाळा आहे, एवढे शे दीडशे गाया त्या ठिकाणी कालच्या ज्या वाचल्या त्या इथं गोशाळेत आम्ही आणल्या, इथं त्यांचं संगोपन होऊ राहिलं. तुमच्याकडून जर होत नसन तर दोन पाच रुपये आम्ही तुम्हाला देतो बा, तुम्ही त्या गौ गौमातेला आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही सांभाळ करतो. परंतु धर्माला त्या ठिकाणी कुठतरी हानी पोहोचन असं कार्य थांबू नका. आणि याच्या व्यतिरिक्त जे गौमातेचा व्यापार करतात, ते कत्तलीसाठी नेतात, त्या कसं आहे ना बी आम्ही सांगू इच्छितो की आतापर्यंत तुमचं भरपूर चाललं असन, यामागे जे घटना घडल्या, आमच्या गौरक्षकावर हल्ले झाले, त्यांना मारण्यात आलं, त्यांची संघटना कमी होती. परंतु आता त्या ठिकाणी तुम्हाला पण एक अल्टिमेट गौरक्षकाच्या वतीनं देण्यात येत आहे की इथून पुढं जर या गौमातेंची कत्तल थांबली नाही आणि जर आमच्या त्या ठिकाणी प्रतीक्षेचा बांध कुठतरी फुटला तर उद्या चालून आम्हाला पण सन सोळाशे पुन्हा तुम्हाला इकडं करावं लागेल. तर अशी.